आता ना आम्ही आज शनिवार आहे, हनुमानजीला चाललो आहे ना समंता. आता हनुमानजीला चाललो, समंताचे डॅडी ऑफिसला चालले, तर जाता जाता आम्हाला पण पाया पडून घेऊन जातात आहे ना. इथं आमच्या बाजूच्या गल्लीमध्येच आहे. चाललो आलो ना आपण हनुमानला. इथं आमच्या मागे टेम्पल आहे हनुमानचा. आता आपण पाया पडते समंता आहे ना हनुमानजीला. समंता बी आता गेले पाया पडायला. पाया पडला आम्ही फेरी घालायला. छान वाटते सकाळ सकाळी मंदिरला आल्यानं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. समंता ना तिथंच राहू म्हणलं, ती तिला जबरदस्ती आणला. आता आता आम्ही घरी चाललो आहे ना समंता. झाला, आम्ही ना जे बाप्पा केला होता, घरी चाललो.
टाटा.
समंता बाय, समंताच्या डॅडीला बाय. चालेल ना डॅडी? बाय कर, टाटा कर.
चला, टाटा बाय.
चला. समंताला इव्हनिंगला खारा खावलेली आता इथं बसून मस्तपैकी. का खावलेली मम्मा? खारा खावलेली, खारा अजून चिडवा खावलेली आहे समंता. इव्हनिंगला ना हिला समंताला बाहेर न्यावं म्हणलं, खरं पाऊसच पडले, पाऊस पडले, चिखल चिखल आहे बाहेर, लई जोरात पाऊस पडले. समंता, बाहेर पाऊस पडले ना लडू? बाहेर पाऊस पडले ना? खारा चिडवा खावतच का नाही? हाय गाईस, खारा खायला या म्हण, म्हण खारा खायला या. ओ खारा खायला या म्हणा म्हणतीस हा? हम्म? म्हणती तो खारा खायला या म्हणते, खारा खायला या म्हणते. ओ खारा चिडवा खावलेले समंता. नाही तिला आता बाहेर फिरायला नेत होतो आहे ना मम्मा. बाहेर पाऊस पडले ना, कसं जोरात पाऊस पडलं ना, पाऊस पडलं ना, पाऊस पडला. कधी उगा <laughs> होय पाऊस पडला. हा आता ना मक्का उकडला, रात्री 10 वाजले. आता मस्तपैकी मक्का खाऊ. काय मग म्हणली तू मक्का असं असं चोखते, असं काढते, असं चोखते, असं फेकून टाकते. आता झोपता एवढं खाऊन. समजता तू खावलेली ना? खावलेली मक्का खावलेली की? हे गाईज, मक्का खायला ये म्हणा, म्हण. हा मक्का खायला येवा हे गाईज म्हण. हाय गाईज, मक्का खायला या. हा स्वीटकॉर्न खायला या. Good night. हा गुड नाईट. हा गुड नाईट.